वासांबे जिल्हा परिषद विभागात संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ. मावळ लोकसभा इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा वासांबे जिल्हा परिषद विभागातील प्रचाराचा नारळ दांडफाटा येथील आई टेकेदेवीला फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी केली. वासांबे मोहपाडा विभागातील कार्यकर्त्यांनी तळेगाववाडी, कातकरवाडी, तळेगाव, पानशीळ, खोंडा, मोहपाडा, कातकरवाडी येथे प्रचार केला. यावेळी इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांचा प्रचारातील उत्साह पाहून संजोग वाघेरे पाटील यांचा विजय निश्चित असल्याचे मतदार राजाकडून बोलताना दिसून आले. प्रचार प्रसंगी कार्यकर्त्यात मोठा उत्साह दिसून आला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.